सर, आपण मगाशी बोलत होतो अध्यात्माविषयी, तर अध्यात्म आपल्या जीवनावरती किती परिणाम करणारं असतं आणि अध्यात्मामुळे आपण जीवनामध्ये प्रगती नेमकी कशी साधू शकतो?
एक्झॅक्टली. तर सांगण्याचा माझा उद्देश काय होता, एवढं सांगण्याचा उद्देश काय होता, दरवेळी मी का आता भारताची परिस्थिती अशी आहे तर अध्यात्म म्हणजे इतकं अवघड गोष्ट आहे की ते करता येत नाही आणि केल्यानंतर काय फळ मिळण्याची काय गॅरंटी नाही. असंच अनेक लोकांना ते असं वाटतं की स्वतःपुरतं करायचं, पण नक्की करायचं काय, काय केलं तर काय होतं आणि प्रोसेस कशी करायची या गोष्टी कोणाला काय माहीतच नाही आहेत बेसिकली.
बरोबर.
हे तुम्हाला मी आज सांगणार की नक्की करायचं काय, देवाची पूजा म्हणजे अध्यात्म मंत्र म्हणजे काय, म्हणून काय होतं, कसं शरीरामध्ये काय फरक पडतो, काय नाही, डिटेल सांगणारच आहे. मेन पॉईंट की यश कसं मिळतं. मी तुम्हाला उदाहरणं का दिली आताची एवढी उदाहरणं देण्याचा उद्देश माझा हा होता की झिंक पावडरचं एवढं तयार आपण तयार करू शकतो, सोनं चांदीचं इझिली तयार करू शकतो, विमान तयार करू शकतो, अंतराळात जाऊ शकतो, सगळ्या गोष्टीची माहिती होऊ शकते. वेदामध्ये अख्खं ब्रह्मांड तुम्हाला सांगितलं, अजून कोणाला वाचता पण येत नाहीये. हे कशामुळे झालं? अध्यात्मामध्ये. मग तुमचं गाडी, बंगला, घोडा बिडा बाकी एकदम किरकोळ गोष्टी आहेत. तुमचं लग्न होणं, तुमची नोकरी लागणं, इंटरव्ह्यूमध्ये पास होणं, मुलांना नव्वद टक्के मार्क पडणं, अभ्यास आहे तर लक्षात राहणं, ही किरकोळ गोष्ट आहे. जर तुम्ही हे साध्य केलं तर किरकोळ गोष्ट आहे त्यासमोर. फिजिकली तुम्ही काय वाटेल ते डोळ्यांना पाच इंद्रियांना जास्त काय करू शकत नाही, लिमिटेशनच आहेत. अभ्यास करताना काय पेन लिहून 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 शंभर पान लिहिल्यानंतर नव्वद टक्के मार्क पडला असं काय नाही ना. एखाद्या मुलाला शंभर टक्के मार्क पडले म्हणजे एक हजार पान लिहिलं असं नाही ना होत.
अगदीच.
तो अभ्यास करतो म्हणजे शेवटी मनाचा वापर करतो. अभ्यास म्हणजे मेडिटेशन आहे, मनाचा वापर करतो, मनाचा वापर करतो आणि मग तो अभ्यास चांगला मार्क पाडतो. सायंटिस्ट काय करतात, नुसतं कागदावर लिहित बसतं नाही, ते मनाचा वापर करतात, आतमध्ये चिंतन करतात, आतमध्ये विचार करतात, हे असं कसं झालं, असं का झालं, हे का झालं, असं काय, असं का होतं, विचार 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 म्हणजे काय, ते अध्यात्मात जस्ट सुरुवात आहे त्यांची. मग काय होतं ताबडतोब त्यांना, अरे हा आत्मज्ञान होतं, अरे हा आम्ही हा शोध लावला. तो छोटा पार्ट आहे अध्यात्मातला एक. पण ही प्रोसेस व्यवस्थित चालू जर ठेवली तुम्हाला काही वाट त्रिकाल ज्ञान, सगळं ज्ञान तुम्हाला होऊ शकतं. तुम्ही तुमचा आत्मा शरीरातनं बाहेर काढू शकता, परत आणू शकता, कुठली इच्छित गोष्ट प्राप्त करू शकता, असं होतं. मग माणूस जर असं करायला लागला तर काय वाटेल ते केलं असं पण तुम्हाला मनात येईल, बरोबर आहे ना? असं करू शकत नाही. अध्यात्मामध्ये अशी गोष्ट आहे, जसं तुम्ही अध्यात्म वाढवत जाता आणि जसं बाहेर यायला चालू होता, तुमच्या मनात ते वाईट विचार बंद पडतात आणि ऑटोमॅटिकली निगेटिव्ह गोष्ट तुम्ही काही करू शकत नाही, तुम्हाला चांगल्याच गोष्टी करायची इच्छा तयार होते. हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट अध्यात्माचा आहे. तर सांगण्याचा उद्देश काय की आम्हाला तुमच्या मनावर असलेलं जडत्व, मनामध्ये असलेलं किलमिश, ज्या गोष्टी आहेत अगदी पैशापासून ते तुमच्या प्रॉस्पेरिटी, भरभराटीपासून सगळ्या गोष्टी या अध्यात्माने शक्य होतात आणि आपण काही इप्सित आपलं साध्य करू शकतो. हे तर क्लिअर आहे. काहीही तुम्ही मिळवू शकता, पण ते प्रोसेस कशी आहे, कुंडलिनी शक्ती जी आहे याच्यावर डिपेंड आहे. आणि कुंडलिनी शक्ती हा असा प्रकार आहे की त्याचा वापर केल्याशिवाय तुम्ही अध्यात्मात प्रगती करू शकत नाही. आणि आपलं भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे की हे सगळं आपल्याला देवाच्या कृपेनं कळालेलं आहे की जगातल्या कुठल्याही संस्कृतीला ही गोष्ट बिलकुल माहिती नाही आहे. तर यासाठी कुंडलिनी शक्तीचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे.
नक्कीच कुंडलिनी शक्तीशिवाय तुम्ही अध्यात्मामध्ये प्रगती साधू शकत नाही आणि अध्यात्मामध्ये जर तुम्ही प्रगती साधत नाही आहात तर जीवनामध्ये एकूणच तुमची प्रगती होणार नाही, हे सर मगापासून आपल्याला सांगतच आहेत. मात्र आता कुंडलिनी शक्ती म्हणजे काय हा प्रश्न मला पडलाय, तर सर काय आहे नेमकं ते?
कुंडलिनी शक्ती हा असा पार्ट आहे की सांगायल्यानंतर म्हणजे आजपर्यंत अनेक लोकांनी बघितलं, सगळं केलं असेल, पण कसं आहे कुंडलिनी शक्ती असं शब्दात सांगणं अतिशय अवघड आहे. ही शक्ती वेगळ्या पद्धतीची आहे, हे शब्दात सांगणं अवघड आहे. मी तुम्हाला मॅ मॅक्झिमम इझी करून सांगायचा प्रयत्न करतो. अध्यात्म हे चांगल्या विचारावर अवलंबून असतं. ओके, आता आपण असं विचार करूया, अध्यात्म म्हणजे कुंडलिनी शक्ती जागृत करून तुम्ही काय प्राप्त करणार आहे? What is the aim? Aim तुमचं काय की देवाची प्राप्ती करणे, देवाला प्रसन्न करून घेणे. ती देव म्हणजे काय? डिव्हाइन पॉवर. कुठल्याही धर्मात माणूस होते, त्या डिव्हाइन पॉवरला प्राप्त करणे की ज्यांनी आपलं जन्माला घातले, जी सृष्टी करताय त्याच्यापर्यंत आपण पोहोचणे. आपण काय आता फिजिकल गोष्टीमध्ये अडकल्यामुळं या गोष्टीचा कोण विचारच करत नाही. म्हणजे आध्यात्मिक जर विचार करत गेला की तुम्हाला बाकी काय नाही, देव मला प्राप्त व्हायला पाहिजे अशी अपेक्षा तयार होते. पूर्वीच्या काळी वाढ पण तसं आपल्या भारतामध्ये होतं. इंग्रज लोक आले, इंग्रज लोकांनी काय केलं, ह्यांना कळालं की अरे बापरे, ही मोठे एवढे करोडपती अरब खरबपती लोक एवढे आहेत, म्हणजे एकावर शंभर शून्य असल्यानंतर त्याचं काय म्हणतात निखर वगैरे हे पण आपल्या इंडियन लोकांना माहिती होतं. या लोकांना बिलियनच्या पुढे काय माहीत पण नाही आहे. म्हणजे एवढं मोठं कॅल्क्युलेशन आपण करायचो. ह्या लोकांना आपण संपवायचं कसं, यांची संपत्ती घे जाऊन. त्यासाठी त्यांनी काय केलं, ताबडतोब आपलं संस्कृती संबंधी आपला राग यायला पाहिजे अशा गोष्टी त्यांनी चालू केल्या. म्हणजे आपली संस्कृती पहिले हाणून पाडली, त्यांचं इंग्लिश नॉलेज आपल्यामध्ये घातलं, ते नॉलेज घातल्यानंतर शिक्षण संस्कृतीमध्ये नाम नॉलेज ते घुसवलं. योगा विगा पण तेव्हा होतं, योगा करायचे लोक, शंभर शंभर वर्ष जगायचे, पण ते पण बंद केलं. ते बघितलं योगा काय केला, मग त्यांनी पीटीमध्ये आणलं, हात वर करा पाय वर करा, जे आपण बघतो सगळं करतो ते पीटी.
हो,
त्यांनी काय केलं, योगाचं काय रूपांतर कशामध्ये केलं, पीटीमध्ये केलं. मग लोक मुलं काय करतात, योगा करण्याच्या ऐवजी पीटी करत बसतात की जे योगाच्या लेवलचं नाही आहे. म्हणजे इंग्रज लोकांनी हे संपवून टाकलं पूर्ण नॉलेज, आणि त्यांचं त्यांची जी काय भाषा रुजू पाहून आपल्या धार्मिक दृष्टिकोनातून आपण काही न विचार करता त्यांचा आता फॉलोअप करतोय. पण ठीक आहे, इंग्लिश आपलं इथे ते बरं आहे, कारण याच इंग्लिशचा मारा करून आपण संस्कृत जगामध्ये अशी मी माझं टार्गेट हेच आहे की जगामध्ये सगळ्या देशामध्ये मॅक्सिमम चांगल्या प्रगत देशामध्ये संस्कृत ही भाषा भाषा कंपल्सरी व्हायला पाहिजे. या लेवलला संस्कृत नेऊन ठेवलं तर पुढं पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला मिळणार आहेत. पॉईंटला मी येतो परत. आध्यात्मिक गोष्टीबद्दल बोललो तुम्हाला, देवाच्या प्राप्तीबद्दल बोललो. देवाची प्राप्ती कशी करायची, या आता अशा या कलियुगामध्ये देवाची प्राप्ती कसं आपण करू शकतो, त्यासाठी सिंपल उदाहरण देतो. तुम्ही देवाची प्राप्ती करायला कुठं जाता? मंदिरामध्ये जाता.
मंदिरामध्ये गेल्यानंतर कसं वातावरण असतं? स्वच्छता असते, घंटेचा आवाज येत असतो, त्या ठिकाणी दिवा लावलेला असतो, मंत्राचा जप चालू असतो, पवित्र काम चालू असतं, अनेक लोक आध्यात्मिक येत असतात. तुमचं लक्ष नसतं, देवाकडे जाता तुम्ही, देवाला पाया पडता, एक प्रसन्न वातावरणात तुम्ही दोन चार तास थांबता का नाही, पाच दहा मिनिटं थांबता तिथं, पाया पडता आणि बाहेर पडता. मग मंदिर कसं आहे म्हणलं ताबडतोब मंदिराचं पूर्ण दृष्टी तुमच्या डोळ्यात आलं असेल, बरोबर? आता हेच मंदिर अतिशय घाण अवस्थेमध्ये आहे, त्यात कचरा आहे, कचरा पडलेला आहे, तिथं कापडं पडलेले आहेत, देवाच्या इथं पण माती धूळ साठलेली आहे, दिवा लावलेला नाही, जळमटं पसरलेलं आहे. तुम्हाला आता कसं वाटतं मंदिर आहे? असं मंदिर आपण कधी एक्सेप्ट करू शकत नाही. मग आपलं मन, आपलं शरीर काय एक मंदिरच आहे. तुम्ही पद्मासनात बसला ना, जो आकार त्रिकोणी तयार होतो तो एका मंदिराचा आकार तयार होतो. मग तुम्हाला पद्मासनात बसून देवाची तुम्हाला प्राप्ती पाहिजे, तुमचं मन, तुम्हाला देवाची प्राप्ती कशातनं करायची आहे? मनातून करायची आहे. मन कुठे आहे? आपल्या शरीराच्या आतमध्ये आहे. कुठंतरी एक वेगळी बॉडी आपल्या इंटरनल सूक्ष्म सूक्ष्म बॉडी आपल्या शरीराच्या आत आहे, त्याच्यातर्फेच आपण देवापर्यंत जाणार ना. म्हणजे आपल्यासाठी आपलं शरीर हे एक मंदिर आहे. मग ते मंदिर कसं असलं पाहिजे? स्वच्छ पाहिजे, शुद्ध पाहिजे, त्या ठिकाणी एक दिवा लावला पाहिजे, त्या ठिकाणी उदबत्ती लावली पाहिजे, एक चांगला सुवास यायला पाहिजे, त्या ठिकाणी फुलं वाहिली पाहिजे. बघा, म्हणजे अशुद्ध मंदिर तर शुद्ध शुद्धी अशुद्ध मंदिरात जातो का? शुद्ध मंदिर असेल तर आपण प्रवेश करतो आणि देवाच्या प्राप्तीची आपण याचना करतो. मग तुम्ही तुमच्या मनातल्या देवाला जर तुम्हाला बाहेर काढायचं असेल, त्यापर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुमचं मन स्वच्छ पाहिजे, विचार स्वच्छ पाहिजे, चांगले विचार पाहिजे. कुणाला वाईट किंवा निगेटिव्ह विचार करून तुम्ही कधी देवाला प्राप्त करू शकत नाही. आपल्या शरीररूपी वासनातनं हळूहळू बाहेर पडणं तेवढं पण गरजेचं आहे, हळूहळू स्टेप बाय स्टेप. फुलं जी आहेत, विचारांची फुलं तुमच्या शरीरात, म्हणजे मन तुमचं कायम अंतःकरण असं प्रफुल्लित असं पाहिजे, मग देवाची प्राप्ती होते. फॉर एक्झाम्पल, अजून तुम्हाला डिटेल उदाहरण देतो. मग देव कसा, तुम्ही प्रत्येकाने देवाला आजपर्यंत अनुभवलेला आहे. प्रत्येकाने जो मंदिरात जातो तो एक्स्ट्रीम पॉईंट तुम्हाला सांगतो, कधी तुम्हाला देव दिसला प्रत्येकाने बघितलेला आहे. एक्स्ट्रीम पॉईंट काय? सगळ्या वारकरी पंथ, जे लोक आज मला प्रोग्राम वारकरी लोक बघतात त्या सगळ्या लोकांना विचारतो, ज्या वेळेला तुम्ही घरातून पाया पडून निघता विठोबाच्या मंदिराकडे जायला पंढरपूरला, त्यावेळीची परिस्थिती बघा. विठ्ठल रखुमाईचा विठ्ठलाचा जप करत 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 पंढरपुरापर्यंत पोहोचता, दरवाजापर्यंत पोहोचल्यानंतर तुमची काय आस असते? कधी एकदा मी पांडुरंग दर्शन घेऊ, कधी एकदा मी पाया पडू त्यांच्या, अजून पुढे गेला, अजून पुढे गेला, अजून मंदिराच्या गाभाऱ्याच्या आतपर्यंत गेला, तुम्ही वाकून वाकून बघता कधी मला देव दिसतो. त्या पोझिशनला हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप अगदी मंदिरात एकदा देव दिसला लांबून तरी आनंद वाटतो. जवळ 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 जाता त्यावेळी इतकी गर्दी असते, एक मला ढकलं असतात, कोण आरडाओरडा करतं, तुमच्या डोळ्यात म्हणजे लक्षात काही नसतं, तुम्ही फक्त देवाकडे बघता, कधी देवाकडे जाऊन दर्शन घेऊ. तुम्ही असं करत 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 त्या त्या विठ्ठलाच्या मंदिराच्या विठ्ठलाच्या पायाजवळ पोहोचला आणि हात लावला, त्या एरियात गाभाऱ्यात असताना तुम्ही किती आनंद तुमच्या मनामध्ये असतो.
That is the extreme point. तो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की त्यावेळा तुम्हाला देव पावतो, दिसत नाही पण देव तुम्हाला अक्षरशः त्यावेळा जगात तुम्हाला काहीच नको असतं, फक्त तुम्हाला दर्शन पाहिजे असतं. ही जी अनुभूती आहे. दुसरं मी उदाहरण देतो, विठ्ठलाचे तर बालाजीचं उदाहरण देतो. जे लोक बालाजीला जाऊन आलेले आहेत, आठ आठ तास लाईनीत थांबावं लागतं, मंदिरात जायला लागतं, पायऱ्या पायऱ्या बसायला लागतात. किती वेळ दर्शन होतं तुम्हाला बालाजीचं? तासभर होतं. पाच ते सहा सेकंदात तुम्हाला मंदिरातनं बाहेर काढतात. पाच ते सहा सेकंदासाठी आपण आटापिटा करून जातो. एक्स्ट्रीम पॉईंट, ज्या वेळा बालाजी तुम्हाला दिसतो तो आनंद होतो. देव तुम्हाला दिसत नाही पण ऍटलिस्ट तुम्हाला तो दर्शन झाल्यावर तो आनंद होतो. That is extreme point. Mahalakshmi मंदिरात मंदिरात गाभाऱ्यात गेला, लक्ष्मी दर्शन घेतलं, तो आनंद तुम्हाला होतो. लाईनीत उभारल्यानंतर गेलं दसऱ्या दिवशी लक्ष्मी दिसली की जो तुम्हाला आनंद, that is extreme point. तो तुम्हाला देव सापडला. हा जो आनंद आहे, देव दिसण्याचा जो आनंद तुम्हाला पाच ते सहा सेकंद होतो, हा तुमच्या अंतर्मनात कायम होत राहतो जेव्हा आपण कुंडलिनी शक्ती जागृत करायला सुरुवात करतो तेव्हा. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही किती आनंददायी असणार आहे ती पोझिशन, आणि कुणाला नको आहे तो आनंद.
नक्कीच, अगदी सगळ्यांनाच हवाय हा आनंद. आणि कुंडलिनी शक्ती जागृत करायची ती नेमकी कशी करायची हे सरांकडून जाणून घ्यायचं आहे. सर.